Amravati शहरातील खाजगी कोरोना रुग्णालयाने रुग्ण नातेवाईकांजवळील अतिरिक्त बिल वसूल केल्याच्या घटना तसेच शासनाने ठरवून दिलेल्या बिलाच्या अतिरिक्त जास्त पैसे हडपल्याने शासनाने अशा खाजगी रुग्णालयाची खाते तपासणीचे आदेश दिले आहे. Amravati जिल्ह्यात 1 कोटी 30 लाख रुपये अतिरिक्त वसूल करण्यात आली आहे. अशा रुग्णालयांकडून ती रक्कम वसूल करून रुग्ण नातेवाईकांना परत करण्याचे धोरण शासनाचे होते. अशा अतिरिक्त बिल वसूल करणाऱ्या सर्व खाजगी कोरोना रुग्णालयाची नावे जाहीर करावे. 1 कोटी 30 लाख वसूल करण्यात आलेल्या आकड्यात कोणत्या रुग्णालयाने किती रक्कम वसूल केली ही माहिती स्पष्ट करण्यात यावी. अशा रुग्णालयातील डॉक्टर यांच्यावर प्रशासन कोणती कारवाई करतील हे सुद्धा जाहीर करण्यात यावे. या मागणीचे निवेदन भारतीय जनता युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष बादल कुलकर्णी यांच्या वतीने उपजिल्हाधिकारी डॉक्टर नितीन व्यवहारे यांना देण्यात आले आहे. 5 दिवसात मागण्या पूर्ण झाल्या नाही तर तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी भारतीय जनता युवा मोर्चाचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
Amravati मध्ये काही नागरिकांच्या तक्रारी येत होत्या की कोरोना संदर्भामध्ये काही हॉस्पिटल अतिरिक्त बिल वसुली करत आहे. म्हणजे Maharashtra शासनाने जे रेट कॅपिंग करून दिलेले आहेत रुग्णालयाला, त्याची पायमल्ली काही खाजगी हॉस्पिटल करत आहे, अशा नागरिकांच्या तक्रारी ज्या येत होत्या, त्यावरून Amravati चे माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी माननीय उपजिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेमध्ये एक समिती गठीत केली आणि त्या समितीने हे या सगळ्या खाजगी हॉस्पिटल्सचे ऑडिट करावे असं त्याच्यामध्ये निर्धारित करण्यात आलं. मात्र त्याच्यामध्ये 8 हॉस्पिटल, आधी प्रशासनाने सांगितल्यानुसार 8 हॉस्पिटल असे होते की ज्यांच्याकडनं 1 कोटी 30 लाख रुपये जास्त वसुली करण्यात आलेली आहे बिल असं सांगण्यात आलं. त्यानंतर सांगण्यात आलं की 3 हॉस्पिटलनी ऑडिट सबमिट केलेलं आहे आणि त्यांचं बरोबर आहे, आता 5च हॉस्पिटल राहिलेले आहे. ही जी तफावत निर्माण होत आहे, या तफावतीच्यामुळे आमची भारतीय जनता युवा मोर्चा म्हणून मागणी ही आहे की त्या 8 हॉस्पिटल असतील, 5 हॉस्पिटल असतील, ज्यांच्यामध्ये ऑडिटमध्ये काही आढळलं असेल अशा हॉस्पिटलची नावं डिक्लेअर करावी प्रशासनाने, त्यांच्यावर काय कायदेशीर कारवाई होणार आहे हे प्रशासनाने डिक्लेअर करावं आणि कोणत्या हॉस्पिटलनी किती अतिरिक्त बिल वसुली केलेली आहे हे सुद्धा शासनाने आकडे जाहीर करावे. कारण आपण बघतोय शासन, प्रशासन, राज्यकर्ते सगळे लोक म्हणत आहेत की तिसरी लाट येणार आहे आणि जर तिसरी लाट जर का येणार असेल तर अशावेळी Amravati ची जनता अशा निर्लज्ज आणि माणुसकीला कळीमा फासणाऱ्या डॉक्टर्स आणि हॉस्पिटलपासनं सावधान राहिले पाहिजे. ग्रामीण भागातील जनता असते, त्यांना पुरेपूर माहिती नसते, म्हणून आम्ही या मागण्या भारतीय जनता युवा मोर्चाकडून मागणी केलेली आहे. तसेच जे डॉक्टर लोकांनी आपली अविरत सेवा दिलेली आहे, चांगलं काम केलेलं आहे, त्यांचा मानसन्मान आणि सत्कारसुद्धा आम्ही करतो, अभिनंदनसुद्धा करतो, कारण की त्यांनी खूप चांगली सेवा दिलेली आहे. मात्र काही लोकांमुळे सगळी पूर्ण यंत्रणेवर शंका उपस्थित होत आहे आणि जोपर्यंत या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत भारतीय जनता युवा मोर्चा याचा पाठपुरावा करणार. येत्या 2 दिवसामध्ये भारतीय जनता युवा मोर्चा Amravati च्या सगळ्या तालुक्यांमध्ये या संदर्भातले निवेदन देणार आहेत. सगळ्या तहसीलदारांना सुद्धा निवेदन जाईल. आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांना या ठिकाणी निवेदन दिलं आणि या सगळ्या मागण्या आम्ही मान्य कराव्यात. येत्या 5 दिवसामध्ये प्रशासनाने आम्हाला या सगळ्या गोष्टीचा खुलासा करावा अशी मागणी आम्ही आज निवेदनाच्या माध्यमातून केलेली आहे.
अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, Vidarbha News, Amravati.